जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आपण आलो आहोत आज Gandhinagar Kolhapur येथे. हे आहे सुमित होम अप्लायन्स. नमस्कार.
नमस्कार.
बरं, अ, तुमच्याकडे सर्व्हिस काय काय देता तुम्ही? म्हणजे काय काय अवेलेबल आहे, आम्हाला काय काय मिळतं इथं?
आपल्याकडे गॅस शेगड्या, कमर्शियल, डोमेस्टिक दोन्ही पण, होलसेल, रिटेल, प्लस त्यांचे accessories, spare part, Commercial शेगड्यांचे जे आपले किचनर किचन इक्विपमेंट आहेत, त्यांचे gravy machine, pulverizer, chilli cutting machine, त्यांचे मिक्सर ग्राइंडर सगळे एक्स अवेलेबल असतात.
हं. हं. okay. ओके, म्हणजे हॉटेलसाठी स्पेशालिटी आहे.
स्पेशालिटी आहे, हो.
कटर वगैरे.
येस, कटिंग मशीन असतात ना, ग्रेव्ही मशीन
हं.
हां.
जे मोठे किचन इक्विपमेंटला लागतात किंवा थोडक्यात जे स्मॉल कॅन्टीन असतात, कॅन्टीनला आपण जे डबल शेगड्या लागतात, ट्रिपल शेगडी ऑर साईज पण असेल तुमच्या पाहिजे त्या साईजप्रमाणे आपण आपण तयार करून देऊ शकतो आहे.
बरोबर.
अ,
आपली एम एसमध्ये मॅन्युफॅक्चरिंग आहे,
हं.
करून देऊ शकतो आपण.
ओके. आता मला दुसरं हे विचारायचं की होलसेल आणि रिटेल असं दोन्ही आहे की फक्त होलसेल आहे?
मॅक्झिमम होलसेल आहे, प्लस किचन इक्विपमेंट जर सेटअप पाहिजे असेल तर आपण रिटेल पण देतो आहे.
हं. ओके, म्हणजे जर समजा मला वन पीस हवा असेल
नाही, देतो आहे ना आपण.
तर देऊ शकता.
येस, हो, वन पीस पण देतो आहे होलसेल दरात.
हां, म्हणजे मग पण होलसेल दरात देणार?
हो,
म्हणजे एक पीस जर मला घ्यायचा असेल तर होलसेल दरात मिळणार?
देणार, येस.
वॉव! भारी. आणि दुसरं एक विचारायचं होतं की ऑनलाईन आणि ऑफलाईन सर्व्हिस दोन्ही देता की फक्त ऑफलाईन?
नाही, फक्त ऑफलाईन.
ऑफलाईन देता.
ऑफ हां, ऑनलाईन सर्व्हिस देत नाही.
इथंच यावं लागेल.
येस.
ओके.
नाही, किंवा तुम्ही ऑर्डर व्हॉट्सअपला किंवा कॉल करून देऊ शकताय, पेमेंट ऑनलाईन ऑनलाईन करू शकताय.
हं. बरं.
आपण ऑर्डर तुमचं डिस्पॅच ट्रान्सपोर्टनं करू शकतो.
हं.
टोटल गॅस रेंज आहे विथ ग्लास टॉप.
ओके.
इथे या या साईडला ग्लास टॉप आहे.
हं.
आता डेमोला मी सगळे लावू शकलो नाही, पण माझ्याकडे मॉडेल भरपूर आहे.
अ, आता मला सांगा, हे जे थ्री बर्नर वगैरे जे काय आहे त्याचे स्टार्टिंग रेट्स काय आहेत?
डिपेंड, आता जे ग्लास टॉप आहे ते तीन हजार अडीच हजारपासून स्टार्ट आहे, टू टू थाउजंड फाय हंड्रेडपासून स्टार्ट आहे.
हां.
थ्री बर्नर
दोन हजार पासून सुरुवात आहे.
स्टीलमध्ये दोन हजारपासून सुरुवात आहे.
ओके.
ग्लासमध्ये टू थाउजंड फाय हंड्रेडपासून सुरुवात आहे इंडियन बर्नरचे.
ओके.
हो,
आणि फोर बर्नर पण आहेत.
फोर बर्नर पण वर अवेलेबल आहे.
हां. बरं, आता मला काय विचारायचं, हे ग्लासला काही प्रॉब्लेम येतो का? ग्लास ब्रेक वगैरे असं काही?
जे तुम्ही प्रीमियम मॉडेल घेताय, फोर थाउजंड प्लस जे मॉडेल्स जे आहेत त्यांना आपण टू इयर्सची वॉरंटी देतो ग्लासला आणि फाय इयर्सची टोटल प्रॉडक्टला वॉरंटी देतो आहे.
हं. हं. ओके. आता थोडंसं तुम्ही मला जे मगाशी रेट सांगितला तो थ्री बर्नरचा सांगितला.
हो,
टू बर्नर काय आहे rate?
To burner glass top इथं आहेत बघा समोर.
हां.
हे टू थाउजंडपासून स्टार्ट आहे ग्लास टॉप सेम.
त्याच्यात पण का? आणि ते स्टीलचे आहेत.
Two थ टू बर्नर थ्री बर्नरमध्ये जास्त डिफरन्स असल्यामुळे कस्टमर थ्री थ्री बर्नर जास्त प्रिफर करतात.
हं. हां, मग मला तेच म्हणायचं होतं की दोन्हीचे रेट थोडेसे सेम वाटले थोडं.
हो,
हो ना? मग असं का बरं की असं काही?
स्टीलमध्ये जास्त आहे डिफरन्स.
हां.
स्टीलमध्ये टू बर्नर वन थाउजंडपासून स्टार्ट आहे.
वन वन बर्नर म्हणजे हा इथे आहे, इथे.
नाही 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 to burner price.
Two okay, two burner. हां.
हां, येस, टू बर्नरची प्राइस वन थाउजंडपासून स्टार्ट आहे प्रीमियम आणि बेसिक आठशे.
हां. ओके, म्हणजे हे स्टीलमध्ये आम्हाला त्या रेटमध्ये मिळणार आहे. बरं आता
ओके, आणि सेम तसंच जर थ्री बर्नर तुम्ही घेताय तर बेसिक मॉडेल दोन हजारपासून स्टार्ट आहे.
हां. दोन हजारपासून स्टार्ट आहे थ्री बर्नर.
येस,
ते कितीपर्यंत असेल?
एक्सचेंज ऑफर पण आहे. जुनी शेगडीला थ्री थ्री बर्नरला आपण वन थाउजंड डिस्काउंट करतोय,
आ, म्हणजे जुनी शेगडीची तुम्ही किती वन थाउजंड कशीही असू देत.
वन थाउजंड कमी करतोय. येस,
ओके. आणि ह्याचा काय रेट आहे फोरमध्ये?
फोर बर्नरची टू एम एम मॉडेलमध्ये आहे, सिक्स थाउजंडपासून स्टार्ट आहे ते.
हां. सिक्सपासून स्टार्ट आहे.
सिक्स थाउजंड ते प्रीमियम आहे.
बरं, आता हे अ, आम्ही जेव्हा आमची बर्नर म्हणजे आमची जी काही शेगडी असेल तर त्याचे पण काही रेट असतात का, की आमची जर चार शेगडीची असेल, काय म्हणतात चार बर्नरची असेल?
टू बर्नरची एक्सचेंज तुम्ही करायला आलात, त्याच्यात तुम्हाला थ्री बर्नर देणार.
हं, हं.
थ्री बर्नर एक्सचेंज आहे. तुम्हाला बेसिक सांगतो मी.
हां.
थ्री बर्नरला टू बर्नर जर तुम्ही आणली तर त्याला वन थाउजंड, थ्री बर्नर आणली तर त्याला पंधराशे रुपये, फोर बर्नर आणली तर त्याला दोन हजार रुपये डिस्काउंट मिळेल, एक्सचेंज ऑफर मिळेल.
हं. हो. ओके, भारी आहे. मस्त. ओके, आता याच्या व्यतिरिक्त काय आहे? हे खूप काय काय दिसते बरं का.
हे सगळे कमर्शियल आहेत. हे टोटल किचन इक्विपमेंटला जे लागतात ना कमर्शियल,
हे कमर्शियल आहे. हां, ह्याचे काय रेट जातात?
हे सेवन हंड्रेडपासून स्टार्ट आहे.
सेवन हंड्रेडपासून. I think मला वाटतं हा मोठा आहे का?
हो हो,
हा मोठा आहे आणि हा थोडासा छोटा आहे. म्हणजे ह्याच्यात पण साईज आहेत.
साईज असेल
ओके, म्हणजे तुम्ही ह्याच्यामध्ये सातशे रुपये सुरुवात आहे.
स्टार्टिंग स्टार्ट सातशे. आता तो इलेवन हंड्रेडला आहे, तो सिक्स्टीन हंड्रेडला आहे.
कोणता?
हां, आणि हे जे आहे ना, हे पाईप रेग्युलेटर सेट आहे त्यात फिटिंग तुम्हाला डायरेक्ट टाकीला लावा आणि चालू करा.
हां. ओके. बरं, आता हे असंच येणार का? म्हणजे हे आत्ता तुम्ही जसं ठेवलंय तसंच?
येस, नाही ह्याला अजून पाईप रेग्युलेटर पण येणार फिटिंग.
हां, नाही म्हणजे नाही का ते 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 हां, मग मला काय म्हणायचं आहे, हे जे आहे हे असंच आहे हे.
हां, असं सेम ह्याला फ्रेम वगैरे काय नाही, फ्रेम वगैरे काय नसते. हो हो, इक्विपमेंट्स.
हां, आणि
हां, हे मिक्सर ग्राइंडर आहे.
हे काय आहे? ओके.
आपण जे व्हेजिटेबलसाठी घरी वापरतोय तसं सेम हॉटेलसाठी आहे ते वन पॉईंट फाय एच पीमध्ये.
हां. हां. हम्म.
सेम त्याला टू एच पीमध्ये त्याला लागून आहे बघा टेन.
म्हणजे हे फाय लिटर लिहिले, हे फाय लिटर आणि हे खूप मोठे आहे.
हो, थोडं टेन लिटर्स कॅपॅसिटी जास्त आहे. टू एच पी मोटर आहे ह्याला.
कॅपॅसिटी आहे.
ह्याला same one point five H P आहे ना, सेम त्यांना टू एच पीची मोटर आहे, थोडी कॅपॅसिटी जास्त.
हां. ओके. हे काय आहे?
अं, ही गार्लिक पिलिंग मशीन आहे.
ओके, हां. मग हे ज्यांना बिझनेस करायचा असेल ते त्यांच्यासाठी पण आहे.
हां, येस, स्मॉल बिझनेससाठी वगैरे ठीक आहे.
ह्याचे काय रेट आहेत तरी स्टार्टिंग?
थर्टीन थाउजंड फाय हंड्रेड आहे.
हा का? आणि हे ग्राइंडर?
डेम हे आता ट्वेल्व थाउजंड फाईव्ह हंड्रेडला आहे फाय लिटर. सेम तसंच टेन लिटरचा फोर्टीन थाउजंड फाय हंड्रेड आहे.
पण आता तुम्ही मला हे सांगताय, हे रिटेल रेट सांगताय का?
हो, ह्याच्यात आपण डिस्काउंट करून देतो.
म्हणजे तुमचे होलसेलचे लोक त्यांना वेगळंच असणार आहे रेट.
हो, हॅलो. मसाल्यामध्ये
काय?
Pizza oven.
Pizza oven आहे, है ना?
हां हां, पिझ्झा ओव्हन.
याचे काय रेट आहे?
पिझ्झा ओव्हन आठ हजार.
आठ हजार, नऊ हजार असे रेट आहेत बघा. हे रिटेल रेट आहेत हे. हॉटेलसाठी किंवा जे ज्यांना स्मॉल बिझनेस करायचे आहेत.
हे कृष्णा
हे पण बघा असं.
हे आटा आटा मळायचं मशीन होतं. छोटं, त्याच्यापेक्षा हे आटा मळायचं छोटं मशीन. आटा मेकर. नऊ पाचशे एकोण.
ही ग्रेव्ही मशीन आहे, one H P.
Gravy machine आहे, ओके.
हॉटेलला लागतात. सेम ही ऑनियन स्लायसिंग मशीन, स्लाइस होतात ना.
हां. स्लाइससाठी, हां.
ओके. हे vegetable cutting machine all in one आहे.
हां.
ट्रिहान लिहिले ही सेक्शन आहे. हे सगळे ग्रेव्ही मशीन आहेत. Depend on requirement, one one H P पासून थ्री एच पी पर्यंत टोटल मशिनरी आहे.
ओके. आणि हे ग्राइंडर पण आहेत बघा.
येस, हे सगळे मिक्सर ग्राइंडर हॉटेलला. ज्युसर पण आहे आपल्याकडे.
हं. त्याचे स्टार्टिंग रेट काय आहेत ग्राइंडरचे?
कमर्शियल जर हॉटेलला पाहिजे तर तीन हजारपासून स्टार्ट आहेत.
ओके. तर मंडळी, हा मी अचानक व्हिडिओ शूट केला होता, त्याच्यामुळे खूप अशी गडबड आणि कोणत्याही प्रकारचं असं नियोजन नव्हतं, त्याच्यामुळे मी हा हायलायटेड व्हिडिओ बनवलेला आहे. नेक्स्ट टाईम मी डिटेल्समध्ये बनवेन, पण किमान तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल की हे हे असं शोरूम आहे आणि इथे या या गोष्टी मिळतात, तर त्याची फक्त एक झलक आणि एक हायलाईट्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यांचा पत्ता आणि फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तिथे मी या यांच्या सर्व डिटेल्स देते. आणि या व्यतिरिक्त इथे काय काय मिळतं हेही मी तिथे तुम्हाला टेक्स्ट करेन.
तर हा धावता व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोणी नवीन आज चॅनलला पाहतायत, जे व्हिडिओ पाहतायत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओला लाईक तर नक्कीच करा, जेणेकरून मला अजून व्हिडिओ बनवता येतील. धन्यवाद.